नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये गट क मधील कनिष्ठ लिपिक पदासाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण एकशे एक्क्याण्णव जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा चांगल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण याबाबतची संपूर्ण अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बनारस हिंदू विश्व युनिव्हर्सिटी जी आहे, काशी हिंदू विश्वविद्यालय यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये non teaching post group C मधल्या ज्युनियर क्लर्क पदासाठी भरती होत आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही जी युनिव्हर्सिटी आहे त्यासाठी सर्व इंडियन सिटीजन जे आहे ते एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामधून सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करू शकता आणि एका रेप्युटेड चांगल्या संस्थेमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नुसार या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस मित्रांनो पार पाडली जाईल, ज्यामध्ये सर्व इंडियन्स यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. सो आता बघूया आपण व्हॅकन्सीची माहिती घेऊया सर्वात अगोदर. तर बघा, ग्रुप सी मधलं हे पद आहे, ज्यासाठी टोटल जे पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे तो लेवल टूचा एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे हा पाहायला या ठिकाणी मिळत आहे. आता एकशे एक्क्याण्णव टोटल जागांपैकी मित्रांनो कॅटेगरी विश्लेषण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, ज्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेक्टरमधल्या ज्युनियर क्लर्क पदासाठी अप्लाय करण्यासाठी ओपनच्या ऐंशी जागा आहेत, ई डब्ल्यू साठी वीस जागा रिझर्व्ह आहेत, एस सीच्या अठ्ठावीस जागा रिझर्व्ह आहेत, एस टीच्या तेरा जागा रिझर्व्ह आहेत, तर ओबीसीसाठी पन्नास जागा आहेत आणि सर्वांसाठी मिळून या ठिकाणी हॉरिझॉन्टली कॅटेगरी वाईजमध्ये हँडिकॅपसाठी आठ जागांचं रिझर्वेशन त्यांनी ठेवलेलं आहे. सो तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. टोटल एकशे एक्क्याण्णव जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. आपण पुढे बघूया आता यासाठी लागणारे एज लिमिट आणि इतर गोष्टींची माहिती. तर त्या अगोदर बघा क्वालिफिकेशन कशा प्रकारे असणार मित्रांनो. ज्युनियर क्लर्क पदासाठी लेवल टूचा पे स्केल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितला आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये बघा सेकंड क्लास ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे आणि with at least six months of training on use of computer for auto automation, book keeping and word processing. So एकतर तुमच्याकडे सेकंड क्लास ग्रॅज्युएशन कमीत कमी असणे आवश्यक आहे आणि त्यानंतर सिक्स मंथचं ट्रेनिंग तुमचं झालेलं पाहिजे office automation, book keeping and word प्रोसेसिंगचं, किंवा तुमच्याकडे ते सर्टिफिकेट नसेल तर तुमच्याकडे सेकंड क्लास ग्रॅज्युएशन नंतर डिप्लोमा असेल computer recognise by A I C टीचा, तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. सो एकतर सेकंड क्लास नंतर तुमच्याकडे सहा महिन्याचं सर्टिफिकेशन पाहिजे रिस्पेक्टिव्ह ट्रेनिंगचं, नसेल तर सहा महिन्याचा तुमचा डिप्लोमा किंवा माफ करा डिप्लोमा तुमचा झालेला असेल सेकंड क्लास नंतर computer recognise A I C टीचा, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
या व्यतिरिक्त कॉम्प्युटर टायपिंग स्किल टेस्टमध्ये तुमच्या कॉम्प्युटर टेस्टमध्ये सुद्धा या ठिकाणी मित्रांनो स्किल टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्यामध्ये thirty words per minute English किंवा ट्वेंटी फाय वर्ड्स मिनिट हिंदीचं तुमचं टायपिंग त्या ठिकाणी रिक्वायर्ड आहे, जे क्वालिफाईंग राहणार आहे. क्वालिफाय टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाईल. सो या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो प्रिपरेशन या ठिकाणी करायचं आहे. हे जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो यासाठी एज लिमिट, एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे राहणार आहे, तर ओपनसाठी मित्रांनो अठरा ते तीस वर्ष एज लिमिट राहील, अठरा ते पस्तीस वर्ष एज लिमिट एस सी एस टीला, अठरा ते तेहतीस वर्ष ओबीसीला, त्याचबरोबर अठरा ते पस्तीस वर्ष हे widows, divorce womens, women judicially separated यांच्यासाठी एज लिमिट राहणार आहे. जे कॅन्डिडेट या ठिकाणी मित्रांनो रिझर्वेशन घेणार आहेत त्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असणार आहेत त्या रिक्वायर्ड आहेत. ही फार या ठिकाणी महत्त्वाचं आहे. सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये याची वेबसाईट आहे त्या ठिकाणी पाहता येतील. अर्थात या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे की ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर ऑफलाईन सुद्धा अर्ज तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. सो एक फार महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यामुळे ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर download application form along with enclosure, जे काय एन्क्लोजर ते तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर बावीस चार दोन हजार पंचवीसच्या अगोदर त्या ठिकाणी सेंड करायचं आहे. महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर लवकरात लवकर सेंड करा, कारण वाराणसी युपीचा ॲड्रेस आहे, त्या ठिकाणी टाइम लागू शकतो तुम्हाला फिजिकली ॲप्लिकेशन फॉर्म सेंड करण्यासाठी. लक्षात घ्या, पहिला तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, ज्याची लास्ट डेट ही सतरा चार दोन हजार पंचवीस राहणार आहे. आणि त्यानंतर फी वगैरे भरल्यानंतर तो तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायचा आहे, त्याबरोबर जे काही एन्क्लोजर्स आहेत ते जोडून तुम्हाला बावीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर तो सेंड करायचा आहे. या ठिकाणी फी बघा, नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी पाचशे रुपये, U R, E W S आणि ओबीसी साठी राहील. तर जे कॅटेगरीमध्ये आहेत S C, S T, handicap candidate किंवा वुमन कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेल्या फॉर्म फी भरण्यापासून विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सो जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल तर ॲटलीस्ट या ठिकाणी अप्लाय करून ठेवू शकता. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सिलेक्शन प्रोसेस असणार आहे ते त्याच ठिकाणी मित्रांनो प्रॉबेबली होणार आहे, हे फार महत्त्वाचं आहे. जॉब लोकेशन अर्थातच तुमचं त्या ठिकाणी युपीमध्ये राहणार आहे, जे काही युनिव्हर्सिटी आहे त्या ठिकाणीच तुमचं ते राहील. सो त्या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी प्रिपरेशन मित्रांनो करायचं आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. धन्यवाद.